इस्लामचे धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त नायगाव येथे ईद ए मिलादुन्नबीच्या अनुषंगाने जुलूस ए मोहम्मदी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी जुलूसमध्ये लहान मुले, मुली व परिसरातील मुस्लिम समाज बांधव समाज बांधव मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही इस्लाम धर्माचे अंतिम प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नरसी येथे ईद ए मिलादुन्नबी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नारे तकबीर, अल्लाहू अकबरच्या जयघोषाने नरसी दुमदुमली. जागोजागी सरबत, फळे, चॉकलेट, बिस्किट आणि पाणी बॉटलचे वाटप करण्यात आले. नायगाव तालुक्यातील मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
यावर्षी दरवर्षीप्रमाणे कोणत्या ना कोणा अडचणीमुळे जुलूसमध्ये बदल होत आहे. त्याप्रमाणे यावर्षी गणेश उत्सव आणि मोहम्मद पैगंबर यांची जयंती एका रोजीच आल्यामुळे आम्ही ही आजची ईद ची मिरवणूक एकोणतीस तारखेला ठेवली आहे. ते जे मिरवणूक आम्ही ठेवलोय ते सर्व हिंदू बांधव आणि मुस्लिम बांधव यांचा एकोपा राहावा यासाठी ठेवलेली आहे. आणि गावातील सर्व माझे हिंदू बांधव, मुस्लिम बांधव आणि सर्व बांधवांनी आम्हाला या मिरवणुकीमध्ये सहकार्य केले आणि त्यांनी फळं, कोणी मिठाई, कोणी पाण्याचा हे, कोणी सरबतचा वाटप केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचा मुस्लिम समाजाच्या तर्फे आभार मानतो.
गाव माझा न्यूजकरिता तानाजी शेळगावकर, नांदेड.